नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
मेहनत, एकजूट आणि स्वच्छतेचा संकल्प, त्याचबरोबर कोणती अपेक्षा न करता गावडे कुटुंबासारखं शिलेदार गावाला लाभले याचा सुंदर संगम घडवून आणत चंदगड तालुक्यातील जांबरे गावानं जिल्हाभरात आपले नाव अजरामर केलं. आर.आर. आबा पाटील स्वच्छ व सुंदर गाव योजना 2023-24 मध्ये जांबरे ग्रामपंचायतीनं जिल्हा पातळीवर प्रथम क्रमांक मिळवत तालुक्याबरोबरच जिल्ह्यात देखील आपलं वेगळंपण दाखवत इतरांना एक आदर्श निर्माण केला. या यशानं चंदगड तालुक्याच्या इतिहासात जांबरे गावाची सुवर्णाक्षरांनी नोंद घेण्यात आली. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धनंजय महाडिक, आमदार शिवाजीराव पाटील, जिल्हाधिकारी अमोल येडगे व मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यांच्या हस्ते जांबरे ग्रामपंचायतीला हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या प्रसंगी गावकऱ्यांच्या डोळ्यात अभिमानाश्रू तरळले आणि संपूर्ण सभागृह टाळ्यांच्या गजरानं दुमदुमून गेला. हा यशस्वीपणे पुरस्कार स्वीकारताना सामाजिक कार्यकर्ते तसेच जांबरे गावासाठी स्वखर्चाने विकास करणारे लक्ष्मणराव गावडे, बीडीओ वृषाली यादव, सरपंच विष्णू गावडे, ग्रामविकास अधिकारी अश्विनी कुंभार, उपसरपंच रामकृष्ण गावडे, मुख्याध्यापक दीपक गोरे, पोलीस पाटील जानकू गावडे, तसेच ग्रामपंचायत सदस्य सई रेडकर, समृद्धी नाटलेकर, भागीरथी गावडे, संजना गावडे, सुभाष कांबळे, ज्ञानेश गावडे, माजी सरपंच प्राजक्ता गावडे, तसेच गावातील कार्यकर्ते व नागरिक राजू म्हाडगुत, गोविंद गोवेकर, अमित देवणे, संतोष रेडकर, नागेश गावडे, दीपाली गावडे, संजना निवगुरे, ऋतुजा गावडे, दीप्ती गोवेकर, साहिल गावडे, वेदांत गावडे व आर्यन गोवेकर यांची उपस्थिती लक्षणीय होती.